ही वडी बघा ना कशी मस्त कुरकुरीत दिसतीये, मस्त मसाल्यांचे लेयर्स असलेली कुरकुरीत अशी वडी. ही बाकरवडी नाही आहे किंवा ही नागपूरची पुडाची वडी नाही आहे किंवा ही मासवडीसुद्धा नाही आहे, तर ही आहे सोलापूर, सातारा, सांगली भागामध्ये केली जाणारी झणझणीत मसाला वडी किंवा हिला लाटी वडी असं सुद्धा म्हणतात. वडीचे खूप वेगवेगळे प्रकार तुम्ही केले असतील, पण ही वडी एकदा जरूर करून बघा. करायला खूप सोपी आहे, नेहमीच्या मसाल्यामध्ये तयार होते. तसं तर प्रत्येक भागामध्ये वडी करताना तेच मसाले वापरले जातात, फक्त करण्याची पद्धत थोडी बदलते आणि मसाले थोडेसे इकडं तिकडं होतात, पण वडी प्रत्येक प्र-, वडीचा प्रकार चवीला वेगवेगळा लागतो. रेसिपी शिकायची आहे तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज फूड अँड ब्लॉग्समध्ये आज आपण करतोय सोलापूर, सातारा, सांगलीची फेमस लाटीवडी किंवा मसाला वडी. लाटीवडी किंवा मसाला वडीच्या कणकेसाठी लागेल एक कप गव्हाचं पीठ, एक कप बेसन, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा ओवा आणि दोन टेबलस्पून तेल. मसाल्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा कप सुक्या खोबऱ्याचा किस, दोन टेबलस्पून तीळ, एक टेबलस्पून खसखस, दोन टेबलस्पून कारळे म्हणजेच खुरसणी, पंधरा ते वीस लसणीच्या पाकळ्या, एक टीस्पून जिरं, पाव कप चिरलेली कोथिंबीर, दोन टीस्पून काळं तिखट, एक टीस्पून मिरची पावडर आणि चवीप्रमाणे मीठ. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण मसाला करू. त्यासाठी पॅन गरम करत ठेवला आहे. पॅन गरम झाला आता यामध्ये कारळं म्हणजेच खुरसणी घ्यायची आणि मंद आचेवर दोन ते तीन मिनिटं भाजायची. कारळे असे काळपट असतात आणि भाजत आले की हलके हलके असे ग्रे पांढरट दिसू लागतात. तर हे बघा, हे असे भाजले गेलेले आहेत, एका ताटलीमध्ये काढूयात. आता पॅनमध्ये घ्यायचं आहे तीळ आणि खसखस आणि याला मंद आचेवर असे ते चांगले चटचटेपर्यंत भाजून घ्यायचे. हे जिन्नस चांगले भाजले तरच वडीच्या मसाल्याला चांगली चव येते आणि वडीही चांगली लागते. तर एक दोन मिनिटातच बघा तीळ असे चटचट उडू लागलेले आहेत. याला सुद्धा कारळं काढलं त्याच्यामध्येच काढून घेऊ. आता पॅनमध्ये घालूयात सुक्या खोबऱ्याचा किस आणि याला मंद आचेवर असं हे खोबरं छान खरपूस होईस्तवर तांबूस रंगावर भाजून घ्यायचं. तीन चार मिनिटातच मंद आचेवर खोबरं मस्त भाजलं, कुरकुरीत झालंय. दुसऱ्या एका ताटामध्ये काढून घेऊ. आता मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे जिरं, लसणीच्या पाकळ्या, भाजलेले कारळे आणि तीळ, सोबतच खसखस काढली. आता याला जाडसर वाटायचंय. हे बघा असं बारीक केलंय, खूप बारीक पूड करायची नाही. आता भाजलेलं खोबरं गार झालंय, ते हातानेच असं चांगलं चुरून घ्यायचं, याला मिक्सरमध्ये फिरवण्याची गरज नाहीये. तर आता खोबरं आणि तयार केलेलं कारळं, तीळ आणि खसखशीचं वाटण एकत्र काढलं. आता यामध्येच घालूयात काळं तिखट, मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि चिरलेली कोथिंबीर. आता हे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे. मसाले करताना आपल्याला थोडेसे जाडसरच ठेवायचे, म्हणजे वडीमध्ये ते दाताखाली खूप छान लागतात. आणि हे घ्या, आपला हा लाटीव वडीचा मसाला तयार झाला, मस्त सुवास येतोय. आता याची कणिक मळूयात. एका भांड्यामध्ये घेऊयात गव्हाचं पीठ, बेसन, मीठ, हळद, मिरची पावडर आणि ओवा. आता हे सगळं आधी चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता दोन चमचे तेल कडकडीत गरम केलं. हे कडकडीत तेलाचं मोहन यावर घालायचं आणि सुरुवातीला चमच्याने मिसळून घ्यायचं. मिनिटभर चमच्याने मिसळलं, तेल थोडं गार झालं. आता हे हाताने सगळ्या पिठाला एकसारखं चोळून लावायचं, म्हणजे वडी सगळीकडनं एकसारखी तळली जाते आणि स्टीम होते. दोन तीन मिनिटं तेल पिठाला चांगलं चोळून लावलं. आता अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आणि याला घट्ट मळायचं. लक्षात घ्या, यामध्ये आपण बेसन वापरतो. बेसन अगदी पटकन भिजलं जातं, त्यामुळं पीठ पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळं अगदी थोडं थोडं पाण्याचा शिंतोडा मारायचा आणि लागेल तसं पाणी घालून याला एकदम घट्ट मळायचं. तर हे बघा, असं पीठ घट्ट मळून घेतलंय, खूप पातळ ठेवलं नाही. आता याच्यावर झाकून याला पाच मिनिटं असंच भिजून देऊ. फार वेळ भिजू नका, नाहीतर मग पीठ पातळ होईल. तर फक्त पाचच मिनिटं पीठ भिजू घातलं. यातला आता एक मध्यम आकाराचा गोळा काढून उंडा काढायचा. तर हे बघा, असा उंडा केला, पोळपाटावर लाटून याला चांगलं असं पातळ लाटून घ्यायचं. पीठ चांगलं मळलं गेलंय, खूप घट्ट किंवा खूप पातळ ठेवलं नाही, त्यामुळं पीठ किंवा तेल लावण्याची गरज नाहीये. तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडंसं पीठ किंवा तेल लावून पोळी लाटू शकता. आपल्याला चपातीप्रमाणे अशी पातळ पोळी लाटायची. तर हे बघा, पीठ तेल काहीही न लावता अशी पातळ पोळी लाटून घेतली. आता या पोळीवर तयार केलेलं सारण आहे ते असं भरायचंय. सारण भरत असताना मध्यभागी असं खूप जाड नाही आहे, पातळ थर देऊन असा मसाला पातळ पसरवायचा या पद्धतीने. एकदम कडेपर्यंत मसाला भरायचा नाही, थोडीशी एक सेंटीमीटर जागा तशीच ठेवायची. मसाला भरला, आता याला गुंडाळून घ्यायचंय अशा पद्धतीने. गुंडाळून घेतलं की थोडंसं हलक्या हाताने दाबून चपटं करायचं, असा रोल करायचा दाबत दाबत. म्हणजे काय होतं की हे सारण पण व्यवस्थित दाबलं जातं आणि तळल्यानंतर किंवा स्टीम केल्यावर बाहेर येणार नाही. तर अशी गुंडाळी करून घेतली. शेवटी काय करायचं, कडेला थोडंसं पाण्याचं बोट फिरवायचं आणि रोल चिकटवून घ्यायचा अशा पद्धतीने. रोल व्यवस्थित चिकटवून घेतला की सारणसुद्धा आतमध्ये छान राहतं. व्यवस्थित रोल तयार झाला. आता साधारण एक ते दीड इंच लांबीच्या वड्या कापून घेऊ. या वड्या अशा खूप बारीक कापण्याची गरज नाही, लांब लांबच कापायच्या. हे बघा, या पद्धतीने वड्या कापल्यात आणि हे बघा आतले लेयर्स किती मस्त दिसतात. आता उरलेल्या पिठाचे आणि उरलेल्या मसाल्याचे असेच रोल करून वड्या करून घेऊ. तर हे बघा, सगळ्या वड्या करून झाल्या. आता स्टीमर किंवा पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलं, त्यावर तेल लावलेली चाळणी ठेवायची आणि या चाळणीमध्ये या वड्या ठेवायच्या. जागा पुरली नाही तर वड्या एकावर एक ठेवला तरी पण चालतात. सगळ्या वड्या ठेवल्या. आता याच्यावर झाकून याला मध्यम आचेवर पंधरा ते सतरा मिनिटं वाफवून घ्यायचं. तर साधारण वीस मिनिट होत आलेली आहेत, एकदा चेक करू. तर वड्या छान वाफळलेल्या आहेत, हलके असे असे पांढरे पांढरे डाग दिसतात आणि वड्या हाताला चिकटत नाहीत, याचा अर्थ या वाफळल्या आहेत. गॅस बंद करू आणि वड्या पूर्ण गार होऊन देऊ. वड्या पूर्ण गार झाल्या. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. तेल मध्यम गरम झालं की यामध्ये मावतील एवढ्या वड्या सोडायच्या आणि मंद आचेवर अशा हलक्या रंग बदलेपर्यंत याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. अगदीच वाटलं तर तुम्ही याला शालो फ्राय करून सुद्धा घेऊ शकता. तर तीन ते चार मिनिटांमध्ये वड्या मस्त फ्राय झाला, काढून घेऊयात आणि उरलेल्या लाटीव वड्या अशाच तळून घेऊ.
तर बघितलं, अशा प्रकारे आज आपण इथं मस्त कुरकुरीत अशी लाटीव वडी केली. ही वडी एकदा केली की तीन ते चार दिवस किंवा जास्तीत जास्त आठवडाभर बिना फ्रीजशिवाय अशीच्या अशी टिकते. आता ही आपण स्टीम केली आणि मग फ्राय केली आहे. तुम्हाला जर हवं तर स्टीम केलेली वडी तुम्ही शालो फ्राय करू शकता किंवा अशीच खाल्ली तरी पण चालेल, इतकी चवीला छान लागते. फक्त इथले मसाले भाजत असताना तुम्हाला व्यवस्थित मंद आचेवर भाजायचे आहेत, कारण मसाल्यांवर या वडीची खरी चव असते. आणि दुसरं म्हणजे जी कणिक आपण यासाठी तयार करतो पीठ, ते एकदम घट्ट मळायचं आहे, पातळ असेल तर वडी लगेच मऊ पडते. या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्ही सुद्धा उत्तम पद्धतीची कुरकुरीत मसाला वडी किंवा लाटीवडी करू शकाल. करून बघा रेसिपी, कमेंटमध्ये सांगा की कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅपी कुकिंग.